डोळ्याखालचे डार्क सर्कल याच्यावर बरेच सेशन मी घेतलेले आहे. पुन्हा आज सांगते की हे बघा, ही अशी क्रीम असते. ह्याच्यामध्ये वेगळ्या कंपन्या पण तुम्ही घेऊ शकतायत. ही themoms.com आहे, याच्यातल्या वेगळ्या कंपन्या आणखीन कोणत्या कोणत्या आहे, याच्यामध्ये विश केअरची सुद्धा एक क्रीम आहे, एम कॅफेनची सुद्धा क्रीम आहे. याची खासियत ही असते की हे बघा, याच्या समोर आहे ना, हे असं एक मॅग्नेट आहे, ठीक आहे. आणि ही क्रीम अशी प्रेस केली की बघा याच्यावर ही क्रीम येते. ही क्रीम तुम्हाला फक्त डोळ्याच्या खाली अशी लावायची असते, डोळ्याच्या वर लावायची असते आणि ती क्रीम लावून झाल्यावर फक्त ह्या मॅग्नेट बॉलनी तुम्हाला इथून अशी फक्त मसाज करायची असते 2 ते 3 मिनटं दोघी डोळ्यांना. मॅग्नेट असलेलाच क्रीम घ्या, कारण की हे मॅग्नेट ना तुमच्या डोळ्यांना आहे ना खूप आराम देते, थंडावा देते, तुमचे डोळे रिलॅक्स करते आणि तुमचे डार्क सर्कल घालवायला मदत करत असते. म्हणून मॅग्नेट बॉल असलेल्या क्रीम घ्या. ही क्रीम तुम्हाला कुठल्या पण मेडिकलमध्ये मिळेल किंवा मी ऑनलाईनसुद्धा तुम्हाला लिंक देऊ शकते. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. प्रयत्न करा की तुम्ही ही क्रीम ओरिजिनल घ्याल. याची डुप्लिकेट क्रीमसुद्धा मिळतात. सो तुम्ही डुप्लिकेटच्या न जाता तुम्ही ओरिजिनल क्रीम घ्यायचा प्रयत्न करा. themoms.com हे या क्रीमचं नाव आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज केला तरी मी तुम्हाला याचा फोटो पाठवू शकते. याची किंमत आहे 474 रुपये. ही क्रीम तुम्हाला आरामशीर 2 महिने पुरते, ठीक आहे. आरामशीर 2 महिने तुम्हाला ही क्रीम पुरत असते. तर 2 महिन्यांच्या ह्या क्रीम बेसवर तुम्हाला 2 महिन्यांमध्ये बऱ्यापैकी रिझल्ट आलेला मिळतो. मार्केटमध्ये मेडिकलमध्ये आयब्लिस नावाची पण एक क्रीम आहे, जी सुद्धा तुम्हाला डोळ्यांच्या डार्क सर्कल घालवायला मदत करते. त्या क्रीमची प्राईज आहे 250 रुपये, परंतु त्या क्रीमला असा मॅग्नेट बॉल नसल्यामुळे तुम्हाला एवढा लवकर असर पडत नाही, त्याला 3 ते 4 महिन्यांचा असर लागतो. याबरोबरच मी नेहमी सांगत आलेली आहे की तुम्हाला आहे ना डार्क सर्कलसाठी व्यवस्थित झोप घेणं जास्त गरजेचं आहे, चांगला आहार घेणं गरजेचं आहे, कारण की डार्क सर्कल्स हे त्याच्यामुळे सुद्धा वाढत असतात. तर फक्त क्रीमवर डिपेंड न राहता तुम्हाला त्या पण गोष्टी करायच्या आहे. तुम्हाला माहिती आहे का, थंड पाण्यामध्ये रुमाल टाकून तो त्याच्या पट्ट्या पण तुम्ही डोळ्यावर ठेवल्या किंवा गुलाब पाण्याच्या सुद्धा तुम्ही कापूस जर का डोळ्यावर ठेवला तर तुम्हाला दिसेल की एक चांगला रिझल्ट तुम्हाला डार्क सर्कलवर दिसतो. म्हणजे जर तुम्हाला क्रीम नाही लावायची आहे तर तुम्ही साधे 2 कपडे घ्या आणि ते अगदी थंड पाण्यामध्ये हे करा 2 पट्ट्या आणि ते तुम्ही तुमच्या दोघं डोळ्यांवर ठेवा, किंवा एखादा पांढरा शुभ्र रुमाल घ्या कॉटनचा, तो तुम्ही थंड पाण्यामध्ये टाका आणि तो रुमालचा रुमाल तुम्ही पूर्ण चेहऱ्यावर ठेवा. हे बघा, याच्यामुळे तुमचे ओपन पोर्स कमी होतील, तुमच्या चेहऱ्यावरचा थकवा निघेल, तुमच्या चेहऱ्यावर पिंपलचे डाग असतील, पिंपल असतील ते कमी होतील, डार्क सर्कल तर खूप आणि मग खूपच कमी होतील आणि तुमचा चेहरा हा नेहमी फ्रेश दिसत राहील. हा उपाय मी तर म्हणते, बरेच जण मार्केटमधनं फेस शीट आणत असतात आणि फेस शीट हे प्रचंड महाग असतात. तर त्याच्यापेक्षा तर मी सांगते तुम्ही मस्त फ्रीजमध्ये पाणी पातेल्यात ठेवत जा आणि त्याच्यात एक कॉटनचा रुमाल टाकून देत जा आणि तुम्ही जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल, दुपार, संध्याकाळ, रात्र, सकाळ, जेव्हा पण तुम्ही तो रुमाल काढायचा, पिळायचा आणि तुमच्या चेहऱ्यावर तो रुमाल ठेवायचा. असं तुम्ही रेग्युलर केलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट इतका छान मिळतो, 2 ते 3 दिवसांमध्ये अप्रतिम रिझल्ट मिळतो.
खूप पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्ही हे करू शकतायत. ह्या क्रीमबद्दल आणखीन जर बोलायचं झालं तर ह्या क्रीमने तुम्हाला 2 महिन्यांमध्ये तर आरामशीर फरक पडेल. ही एक क्रीम जर तुम्ही आणली तर ती तुम्हाला 2 महिने आरामशीर पुरते, कारण की ही फक्त डोळ्यांच्याच इथे लावायची असते, म्हणून ही खूप जास्त तुम्हाला एवढी लागतच नाही. और ही काहीतरी 60 ग्रॅमची क्रीम, 60 ग्रॅम क्रीम आहे, 474 रुपयाची. ऑनलाईन तुम्हाला ही ऑफरमध्ये पण मिळते. मी तुम्हाला याची लिंक पण देऊ शकते, तुम्ही त्याच्यावरनं पण मागवू शकताय. दुसरी गोष्ट, डार्क सर्कल्स हे जातात का? हो, नक्की जातात. तुमचं वय आज 50 पण असेल आणि तुम्ही डार्क सर्कलकडे लक्ष द्यायला सुरुवात केली तर तुमचे डार्क सर्कल जातात. लक्षात ठेवा, डार्क सर्कल्स येण्याचं कारणच आहे की लक्ष न देणं, निष्काळजी राहणं, म्हणूनच तुम्हाला डार्क सर्कल येतात. आणि तुम्ही ज्या दिवसापासून काळजी घ्यायला सुरुवात करतात ते डार्क सर्कल हळूहळू हळूहळू कमी होत चालले पण जातात. म्हणून तुम्ही जर डार्क सर्कलकडे लक्ष दिलं तर तुमचे डार्क सर्कल नक्की आणि नक्की जातात. अशाच आणखी माहितीसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे हार्मोनल इनबॅलन्स म्हणजे नेमकं काय, याच्यावर आपण काय उपाय करू शकतो. फ्री सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिला आणि पुरुषांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केटचा डेमो फ्री सेशन. शुक्रवारी दुपारी 1:30 वाजता हे सेशन असणार आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे, त्याचे रेकॉर्डेड पण मिळेल. लाईव्ह लेक्चर अटेंड केलं तर तुम्हाला त्याचे भरपूर सारे क्वेश्चन्स जे असतील, अडचणी असतील, अटी असतील, ते तुम्हाला त्याच्यात विचारता येतील. आम्ही त्या सगळ्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तर देऊ. फ्री आहे, झूमवर सेशन आहे. तुम्हाला हे सेशन अटेंड करायचं असेल तर मला नक्की मेसेज करा किंवा मी फ्री डेमो सेशनच्या व्हॉट्सअपची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही ते लिंक जॉईन करून नक्की आणि नक्की ते सेशन अटेंड करू शकतात. अशाच आणखी माहितीसाठी मला नक्की आणि नक्की फॉलो करा. Thank you.